Shri Swami Samarth. आज शुक्रवार, डॉक्टर राखी केळसकर तुम्हाला सांगण्यात आली आहे. आज विशेष शुक्रवार आहे. आज दहा दहा म्हणजे दहा ऑक्टोंबर हा विशेष अंक मानला जात आहे. सूर्याचं वर्ष चालू आहे. सूर्य आपला देवता आहे, सूर्य आपला प्रधान आहे ह्या वर्षाचा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला दहा नंबर हा एक नंबरशी काउंट केला जातो. तर आजचा शुक्रवार हा आपल्या गणेशजींना दुर्वा फुल फुल व्हायचा आहे. आज गणेशजींची संकष्टी आहे. हा सगळ्यात उत्साही असा दिवस आहे. जे संकष्टीचे उपवास करतात त्यांना नमन. आज गणेशजींना आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. दुर्वा फूल, त्यांचा आवडता मोदक किंवा खोबरं आणि गुळाचा प्रसाद, त्याच्यात थोडी इलायची घालायची, अशा प्रकारे त्यांना प्रसाद अर्पण करायचा आहे. शंकराच्या पिंडीवर जल वाहायचं आहे, थोडंसं दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आज शुक्रवार असल्यामुळे आपल्या कुलस्वामिनी आणि आपल्या ज्या देवी आहेत त्यांना हळदी कुंकू फूल व्हायचं आहे. आज खूप छान असा दिवस मानला जात आहे. त्याच्या शुक्रवार असल्यामुळे आपण देवींना प्रथम नमन करत असतो. त्याच्यामुळे त्याचप्रमाणे आपल्या घरच्या लक्ष्मीला लक्ष्मीला सुद्धा, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये असलेल्या स्त्रियांना पण तितकंच तुम्ही आज प्रेम करा. आज विशेष असं आहे, पुरुषांनी आपल्या घरातल्या स्त्रीला, आई आहे, बहीण आहे, बायको आहे, मुलगी आहे, कुणालाही फूल द्या, लाल गुलाब द्या किंवा गजरा द्या, काही गोडधोड घरामध्ये आणा बाहेरून आणि ते त्यांच्या हातात द्या. काही ना झालं तर दहा रुपयाचं कॉईन तरी त्यांच्या हातात ठेवा. याच्याने लक्ष्मीची भरभराट होण्यासाठीचा हा हे केलेला आहे. स्नान करताना जर तुम्हाला आज जमलं तर थोडंसं कापूर आणि गुलाबजल घालून तुम्ही स्नान करा. घराची लादी पुसताना थोडं गुलाबजल घाला. घरामध्ये धूपबत्ती आणि अगरबत्ती अर्प लावा, त्याच्याने खुशबू राहील. अत्तर कानाच्या मागे, मानेच्या इथे, आपल्या अंगठ्याच्या खालच्या भागात कर्षण करून लावा आणि सुगंध आपल्या शरीराला पूर्ण पोचू द्या, ज्याच्याने आपण खूप खुशबूदार राहतो, सुगंधित राहतो. आज अजून रेमेडीज अशी आहे विशेष करून की तुम्ही जर कापूस किंवा कापूर देवळामध्ये दान केलं तर खूप चांगलं असतं. आज संकष्टी पण आहे, गणेशजींच्या गणपती बाप्पाच्या देवळात तुम्ही जालच तर जाताना थोडासा कापूस घेऊन जा किंवा वाती असतात कापसाच्या, त्याचं पाकिट घेऊन जा. थोडासा कापूर असतो, त्याची छोटंसं दहा रुपयाचं पाकिट असतं, ते तुम्ही इतर प्रसाद तर देणार होता, त्याच्यावर थोडा कापूस आणि कापूर याचं दान करा देवळामध्ये, खूप छान राहील. त्याच्याने तुम्हाला खूप पुण्य मिळेल आणि तुमच्या खूप अडचणी दूर होण्यास मदत होईल. आजच्या अनेक रेमेडीज आहे, कारण आज तुम्हाला दिवसभरामध्ये संकष्टी आहे, करवा चौथ आहे, त्याच्यामुळे खूप काही तुम्हाला करता येईल असं आहे. दारामध्ये संध्याकाळी दिवा लावा, तुपाचा दिवा आपल्या तुळशीच्या इथे लावा, आपल्या देवाऱ्यामध्ये लावा, तुळशीला थोडंसं दूध अर्पण करा, आज ज्याने तुळससुद्धा आज खुश होते, तिला हळदी कुंकू लावा. रुक्मिणी आहे ती आपली लक्ष्मी आहे, त्याच्यामुळे रात तुम्ही त्यांचा तेवढीच सेवा केली पाहिजे. कार्तिक महिना चालू झालेला आहे, तर तुळशीची सेवा अत्यंत महत्त्वाची. संध्याकाळी वासुदेव भगवतेचा जप करा, परत विष्णू चालिसा वाचा, महालक्ष्मीचा श्रीम या मंत्राचा जप करा, महालक्ष्मीचा जप करा, तर ज्याच्याने तुमच्या तुम्हाला आनंदही मिळतो आणि त्याच्यातून तुमच्या अडचणी दूर दूर होण्यास मदत. जर लक्ष्मीबद्दल म्हटलं ना, आजचा शुभ दिवस आहे, तर आजच्या दिवशी अकरा खारीक, सुकली सुके खारीक तुम्ही अकरा घ्या, लाल कपडा घ्या आणि त्याच्यामध्ये ते खारीक बांधा, तुमच्या देवाऱ्यात ठेवा, त्याची पूजा करा आणि ती महालक्ष्मी विष्णू भा ना हे करून की आमच्या घरामध्ये भरभराटी झालेली आहे आणि खूप पैसा आलेला आहे, माझी तिजोरी पैशाने भरलेली आहे आणि माझ्याकडे आता माझ्या अकाउंटला पण भरपूर पैसा आहे, असं पॉझिटिव्ह मॅनिफेस्ट करा आणि ती पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा आणि ठेवताना बोला की मा मा विष्णुदेवा महालक्ष्मी श्री तुमच्यामुळे माझी ही तिजोरी सोन्याने आणि पैशाने खूप भरलेली आहे. ह्या अप्रोचने तुम्ही ती ते छुवारे म्हणतात त्याला किंवा खारीक म्हणतात, ते तुमच्या तिजोरीत ठेवा. बघा, कार्तिक महिना आहे, दिवाळी तोंडावरच येते. आपल्याला असलेल्या अनेक संकटाचा एकच उपाय आहे, तो आहे पैसा. धनप्राप्तीसाठी हाही उपाय करता येतो. श्री स्वामी समर्थ.